काय साहेब, निवडणुका लागल्या, कुणाला मतदान करणार आहोत?
तर आम्ही आता काय सांगू शकणार?
आता साहेब
तुम्ही गावात या आमच्या बरोबर, आमच्या घरी या, तुम्हाला बोलू शकतो आम्ही.
हा हा काय सांगाल?
तुम्हाला इथं काय म्हणून बोलावं आम्ही? रोडवर कसं कसं आहे?
मतदान मामा, सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत, मतदान कुणाला करणार?
बोला. तुतारीला.
तुतारीला. का बरं?
चांगला माणूस आहे, काँग्रेसचा माणूस.
कोण आहे उमेदवार?
हां, भालेराव, सुधाकर भालेराव.
उमेदवार कोण आहे? सुधाकर भालेराव. मामा, नाव?
माझं नाव शिवाजी कुणगीर.
हं शिवाजी कुंडगीर.
हां,
विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत आता.
ठीक आहे.
मतदान आता चार आठ दिवसावर येऊन ठेपलंय.
हां,
मतदान कोणाला करणार आहेत?
तुतारी.
तुतारी.
हां, सुधाकर भालेराव.
कोण आहे उमेदवार? सुधाकर भालेराव. आजोबा, नाव?
आम्ही अजून ठरवलं नाही अजून अजून ठरवलं नाही अजून आम्ही मतदान करायचं आहे.
नाही नाही नाव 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 कोणचं गाव?
बाबुराव कुंडगीर, कल्लूर.
कल्लूरचे आहो.
हां
आता मतदान तर आता दोन चार वीस तारखेला आहे, मग मतदान तर करावंच लागणार आहे.
हा, वीस तारखेला आहे. हां, करावं लागते, अजून ठरवलं नाही आम्ही.
अजून ठरलेलं नाही.
हां.
तिकडे दुकानला जाऊ ताई.
आम बी इथले नाही, आमचं माहेर लांब आहे.
कोणचं गाव? त्याला मतदान कुणाला करावं तर तो ज्याला कुणाला करा, कुणा तर ज्या पक्षाला आता कुणाला आता लेक लाडके.
द्यायला आता पक्षाला कोण का केलंय आम्हाला त्याला म्हणा.
कोणचं गाव आहे तुमचं?
लाळे.
मावशी, निवडणूक आहे आता, मतदान कुणाला करणार आहो?
हम्म. बघा आता आता आपल्या मनावर राहतंय.
हा,
आपल्या गावचा सोडून बाहेरल्याला कसं करा.
गावचं कोण आहे?
भालेराव.
भालेराव.
हा,
तुमचं गाव कोणचं?
आमचं गाव लाळीचं आहे.
लाळीचे आहो.
हा.
बर. आपका नाम?
जहूर हवलदार.
फिलहाल इलेक्शन शुरू है, किसको मतदान करने वाले?
हाँ, हम सुधाकर भालेराव को करेंगे, तुतारी को.
तुतारी.
हो, हमारे गांव का शेजारी है वो, कितना बोले तो लाली का, बड़ी लाली.
लाळी, बडी लाळी.
हाँ ठीक, हाँ.
मामा, आता सध्या इलेक्शन सुरू आहे, मतदान कुणाला करणार?
हं. मतदान सांगून करायचं राही ना की.
नाही तरी काहीतरी कुणा कुणाला तरी करणारच असताल ना?
मत मतदान हे गुप्तदान राहते,
हा, सांगून करायचं नाही.
सांगून करायचं राही. लोकशाही कशासाठी आहे मग?
हा,
आम्ही सांगितलं की आम्हाला सांगा पहिले.
सांगायचं नाहीच नाही.
हा.
लोकशाहीमध्ये असं सांगितलं कोणी ना मतदान आपलं कोणाला करायचं काय नाही.
अं, मामा, इलेक्शन सुरू आहेत. ये यश असं पुढे. इलेक्शन सुरू आहेत, अं, कुणाला मतदान करणार आहे?
तर मतदानाचा हक्क आपल्याला कोणालाही करायचा आपल्या मनावर.
नाही, तरी पण कसं आहे आता चार.
नाही, ते सांगू शकत नाही ना आम्ही.
हा
आमच्या मनावर आम्ही मतदान करत, ज्या टायमाला वोटिंग करायला जायचं त्या टायमाला करायचं, कोणाला करायचं ते.
हा म्हणजे ने- अं, नेमकं काही आप- तो आपलं गा- आप, आपलं गाव कोणचं?
नेमकं आम्हाला जे आपण आम्हाला जे पसंत येईल. वाढवना.
वाढवणा.
हो.
अं, खुर्द का अं, बुद्रुक.
बुद्रुक. हां.
अं, गावात काही कामं झाली?
गावात कामं झाले असतील न झाले असतील त्याचं काय सांगा आता.
हा, नाही, मतदान कुण्या तर म- मुद्द्यावर केलं जातं, विकासावर म्हणा, जातीवर म्हणा, धर्मावर म्हणा.
जातीवर जातीवर नाही,
तसलं काय मिळ- जात नाही एक तर काहीच नाही,
हा
जातीवर तर काय नसते.
तसलं काय बी नाही ना.
हा
फक्त जातीवर तेच लोक चालत, मोठे पुढारी,
हां.
हा हा
लक्षात घ्या तुम्ही, पुढारीच लोक जातीवर जातात.
काय राहते
हा
आता हे भालेराव दहा वर्ष होतं, काय काम केलं नाही, बनसोड्याला दिलो, बनसोडे आता बीजेपी कडे पळाले, आता आणि भालेरावला द्यायचं.
हा हा हा
काम कुणी करणार गरीबाचे?
म- बा भालेराव अं, काम केले केले नाहीत, म- केले आहेत म्हणून द्यायचं का केले नाहीत म्हणून द्यायचं?
काम काम केले तर बी द्यायचं, न केले तर बी द्यायचं,
हा,
मतदान कोणाला द्यावंच लागतं, आपला हक्क आहे, आपण द्यावंच लागतं.
मतदान द्यायचे लागतंय. असं कसं राहतंय?
फक्त त्यांनी पक्ष बदलला म्हणून.
पक्ष बदललाय म्हणून हां आम्ही बदलता उद्या, हां तिने बदलला तर आपण बदलायला का मग?
हा, मावशी बोलल्या.
इकडं आहे का हो काय साहेब?
अं,
मामाला घ्या, मामाला मामाला घ्या हो थोडं.
आपलं नाव?
सोहेल शेख.
सोहेल.
हां.
अं, आता चार आठ दिवसात अं, मतदान हो होईल.
हम्म.
अं, काय सांगाल, अं, मतदान कोणाला करणार?
मतदान बनसोड्याला सोडून द्यायचं, आता भालेरावला करायचं.
भालेराव.
हम्म.
काय चिन्ह?
भालेरावचं माहिती नाही चिन्ह अजून.
अजून माहिती नाही.
हम्म.
अं, मामा, नाव?
मज बापूराव नरसिंग जाधव, बाप तिरोका तिरोका.
हा, अं, गाव तिरुकेचे आहो.
हां,
मतदान कोणाला करणार आहो?
कोणी घरला अजून आलं नाही, आलं तर टाकीन, नाही तर आम्हाला काय माहिती.
हा, ज्यांना घरला आलं त्याला. हा, अजून कोणी?
हां, घरला कोणी आला नाही, काय म्हणून जावं त्याच्या मागे, कोणाला म्हणून टाकाव?
हा हा, कुणाला तर.
हां, नाही नाही, आल्या पर टाकीन, येणार तर टाकणार नाही.
हा, कोणी आला आला तरच मतदान करणार, आणि कुणी येणार गेला तर हा घरला आला पाहिजे.
हां, राहिलं. हां, घरला आला पाहिजे.
आता प्रत्येक माणसाच्या घरला थोडाच उमेदवार येऊ शक पुरवठा पडणार आहे.
मग असं असं तसं नाही, तुम्ही एकच धरणार.
हा हा हा
एक मिनिट आहे का, एकच धरणार आणि त्यालाच बोलून त्यालाच भेटून जाणार आणि तुमच्यासारखी येऊन आम्हाला दाब देणार, ह्याच्याकडे टाक त्याच्याकडे टाक.
हा हा हा.
हां हां,
एखादी उचल. काय इथे इथे हा, आजी, अं, आता निवडणूक आहे.
हां, त्या आजी काही नाही. हां, त्या आजी आम्हीच आहोत त्या.
नाही निवडणूक
नाही नाही नाही,
त्याने पद्धती त्याच्या मागे
आता मतदान कोणाला करणार आहोत?
त्याला काहीच माहिती नाही त्याला. हां.
मतदान
कोण आता करावं लागते आल्यावर.
अरे कुणा कुणाला तर करचालच की, काय तर कोणा तर चिन्हाला मतदान करावंच लागतंय.
हा, करावं लागतंय, करावं लागतंय कोणचं बी आता करा.
सांगा की मग कुठल्या मतदान,
आताच काय सांगता येते आणखीन?
कोणतं तर कोणतं तर एक
हम्म आता आताच काय सांगता येणार कोणतं तरी काय राहतं त्यात.
कोणतं गाव?
डावळ. डावळच्या. डावळ.
डाऊलचे. कुणाला करणार मतदान?
बनसोडेला.
बनसोडे. ते तसंच. अं,
सर ते घ्या त्या
आता विधानसभेच्या निवडणुका लागल्या, मतदान कोणाला करणार?
लागलेत हो. आता मतदान गेल्या वेळेस तर बनसोडे साहेबाला केलं होतं आम्ही, तर ह्या वेळेस बी करावं असं ह्या आहे, पण ते शासन कसं आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव देणार गेले.
हम्म हम्म
मेन गोष्ट हे आहे, त्यांनी मुद्दा उचलायला पाहिजे होतं शेतकऱ्याच्या मालाला भाव.
हा
तर महागाईच्या हिशोबानं आता गेल्या आता पाच वर्षाखाली खताचं पोतं पाचशे सहाशेला होतं, त्यावेळेस बी पाच हजार भाव होतं.
हम्म हम्म हम्म
आता चार हजार सोयाबीनचा भाव आहे.
हम्म
शेतकऱ्याला कसं परवडत ह्या हिशोबानं भाव देणार गेले सरकार.
हम्म
त्यांनी एक नेमकं आपलं शेतकऱ्याच्या मालाचा भाव ठरवायला पाहिजे, ते नाही. दुसरा मुद्दा, महागाई वाढलेली आहे जास्त, ते पण विचार करायला पाहिजे सरकारने.
महागाई वाढते. आ शेतकऱ्याच्या माल.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आता क ह्या भागामध्ये जास्त कापूस आणि सोयाबीन चालते.
हां
सोयाबीनला भाव आता चालले चार हजार, ते बॅग आहे तीन हजारला, खताचं पोतं आहे पंधराशे रुपयाला.
हां हां
त्या हिशोबानं शेतकऱ्याला परवडतच नाही भाव.
हां
त्यासाठी शेतकऱ्याने शंभर टक्के ह्या मालाच्या विचार करायला पाहिजे.
हे झाले मूळ मुद्दे झाले हे.
दुसरा मुद्दा कापूस एक आहे.
हां,
कापूस पहिलं बाया पाच रुपये सहा रुपये किलो वेचत होते, आता दहा रुपये बारा रुपये किलो म्हणतात. कसं ह्या भावामध्ये शेतकऱ्याला परवडत?
मज मजुरी वाढली आणि शेतकऱ्यांना परवडत नाही.
मजुरी वाढ परवडत नाही.
शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचे प्रश्न हे ऐरणीवर आहेत.
हां, आयरनीवर आहे.
हे झाली एक बाजू. आता आपण लोकल लेवलवर विचार केला, म्हणजे आपल्या मतदारसंघापुरता विचार केला तर आपल्या मतदारसंघाचा आमदार कोण असावा हे ठरवायची जिम्मेदारी आपली आहे.
असं असं बनसोडे बनसोडे साहेबांनी कामं चांगले केलेले आहेत. दुसरे दवाखान्याचे कामं, रोडचे कामं, ह्या कामावर आम्ही नाव ठेवणार नाही, पण नेमका मुद्दा हे त्यांनी मांडायला पाहिजे विधानभवनात.
हां,
म्हणजे शेतकऱ्याला परवडणारा असं नाही भाव हे. त्यांचे कामं झालेले आहेत, पण ह्या भावाबद्दल शेतकऱ्यांचा विचार करून ते पुढे सांगायला पाहिजे,
शेतकऱ्याचा विचार करायला पाहिजे होता.
हां, करायला पाहिजे.
मग आता मतदान आता वीस तारखेला आहे, मतदान कोणाला करणार?
हां, मतदान आता अजून विचार नाही, करू आता विचार करून.
किती उमेदवार आज मत म्हणजे रिंगणात आहेत, काही माहिती आहे का?
हां, सध्या तर आता तीन होते, एकाने माघार घेतला असं कळते आम्हाला.
हां,
आता दोन तर आहेत, आपले बनसोडे साहेब आणि भालेराव.
कोण कोण? हां, दोघं. मतदानाचा काही अजून निश्चित का?
अजून निश्चय झालेला नाही.
अं, मामा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव?
भारत त्र्यंबक देवशेट्टी, बेळसांगवी, तालुका जळकोट.
अं, गाव? बेळसांगवीच्या. मामा, आता विधानसभेच्या निवडणुका येतात, मतदान आता वीस तारखेला आहे, मतदान कोणाला करणार आहात?
हो बरोबर. हो, अहो आमच्या शेतामालाला ज्यानं भाव देईल त्याला करता बरं. आम्हाला हमी द्या, भाव देता म्हणून आलेलं.
हमी भाव द्या.
हां, हमी भाव देणार तुम्ही.
हां.
हे सरकार आलेलं सरकार तेच आहे, गेलेलं सरकार तेच करणार आहे.
हम्म. हां.
मग शेतीमालाला भाव नाही. सोयाबीन काढायला एकरला पाच सहा पाच हजार सहा हजार एकरला घेऊन द्यात.
खर्च येऊ आहे
ख नाही काढणी करता ते बी बियाणं वेगळं राहिलं.
का? हां.
एकरला जवळजवळ दहा हजार रुपये बारा हजार रुपये खर्च येऊ लागला.
हां.
आणि तुमचं सोयाबीन बेचाळीस विकू लागले.
हां.
नोंदणी करा, ऑनलाईन नोंदणी करून तुम्ही बारा क्विंटल घेता. बाकीचं सोयाबीन कुठं कुठे घालाव? तीन हजार रुपयाने घालाव. आणि तुम्ही नोंदणी करून घेता, शेतीमालाला भाव देता आम्ही चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, आणि तुम्ही बारा बारा क्विंटलच्या
मरून गेले शेतकरी बीजेपी
हे
हा
करून.
म्हणजे आता तुम्ही महायुतीला मतदान करणार की महाविकास आघाडीला?
अहो महाविकास आघाडीला आम्हाला जन भाव देतो आता हमी पत्रक देईल त्याला
बीजेपी सोडून दुसरं कुणाला?
हां.
आम्ही भाव देणार. आम्हाला भाव
जो हमीपत्र देईल त्यांना मतदान करणार असं काका म्हणतायत. काका, आपलं
राजेंद्र मारुती रायपाडे, बेळसांगी.
कोणतं गाव? बेळसांगवीचेच का? काय सांगाल आता वीस तारखेला मतदान आहे, मतदान कोणाला करणार?
मदत कुणाकडे शेतमालाला भावच नाही.
हम्म.
तेलाचा पुडा दीडशे रुपयाला झाला.
शेत तेलाचा पुडा दीडशे रुपये रुपये
हा, तीन हजार रुपये म्हणजे सोयाबीन.
काय तीन हजार रुपये.
हा.
<clears throat> जरा ऑनलाईन करून विक्री करा म्हणतात, कुठं ऑनलाईन?
ऑनलाईन
अनुदान डिक्री केली तर त्याच्यात नाव नको आमचे.
हां बारा क्विंटलची आठ बा बाकी सोयाबीन कुठे विकावं आम्ही?
हे.